च्या पारंपरिक मिरवणुकीला सुरुवात आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आता सुरुवात झालेली आहे. दरवर्षाप्रमाणे अत्यंत शांततेमध्ये संगमनेर शहरातील गणेश उत्सव पार पडला, त्याबद्दल सर्व संगमनेरकरांचे मी खूप खूप आभार या निमित्ताने व्यक्त करतो. तेवीस वर्षांपूर्वी ही परंपरा या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी चालू केली आणि सकाळी सात वाजताच या मानाच्या गणपतीची मिरवणूक सुरू व्हायला लागली आणि ती परंपरा अखंडपणे आता चालू आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे. संगमनेर शहर हे कला, क्रीडा, सांस्कृतिक सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील एक नावाजलेलं शहर आहे आणि म्हणूनच त्या शहराची परंपरा, त्या शहराच्या सगळ्या चालीरीती या अखंड.